नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी कोजागिरी पौर्णिमे दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी काय काय उपाय करायचे ते सांगणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दूध किंवा दुधापासून बनवलेले पेय चांदण्यात ठेवले जाते. असे मानले जाते की चंद्रकिरणांनी त्या दुधात औषधी गुण येतात. नंतर ते दूध मुलांना प्यायला दिले जाते, ज्यामुळे त्यांचे आरोग्य, बुद्धी आणि शांती वाढते असा समज आहे. परंपरेनुसार या रात्री महालक्ष्मी देवी पृथ्वीवरती येतात आणि को जागरती म्हणजे जाग कोण आहे असे विचारतात. त्यामुळे मुलांनाही जागवून ठेवले जाते, ज्यायोगे देवीची कृपा सर्वांवरती होईल आणि त्यांचे भविष्य सुखी समृद्धी राहील. आई वडील मुलांसाठी लक्ष्मी प्रार्थना, स्तोत्र आणि आरोग्यदायी मंगलकामना करतात. काही ठिकाणी चंद्राला अर्घ्य देऊन मुलांच्या दीर्घायुषीसाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी मुलांना रात्री चंद्र पाहायला लावले जाते. चंद्राचे किरण थंडावा, शांती व मानसिक संतुलन देतात असे मानले जाते. मुलांसाठी गाणी, खेळ, कथा सांगणे अशी परंपरा असते. यामुळे त्यांचा आत्मविश्वास, आनंद व सामाजिक सहभाग वाढतो. तर कोजागिरी पौर्णिमे दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी हे सर्व उपाय तुम्ही करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.